प्रेक्षको हो, नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची विधानसभेसाठी जोरदार मोर्चे बांधणी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लोकसभा निवडणुकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव जरी झाला असला तरी सुद्धा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून जवळजवळ 18,000चं मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेलं आहे. हे मताधिक्य मिळाल्यामुळं phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या खासदार गटाचा आत्मविश्वास वाढल्याचं दिसत आहे. त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजेच phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून वाढल्याचं दिसत आहे. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीत लीड मिळाल्यामुळं या मतदारसंघावरती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दावा केलेला आहे. म्हणजेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपला उमेदवार उतरवू शकतात, तशा प्रकारचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. mahayuti मध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आहे. म्हणजेच या विधानसभा मतदारसंघामधून mahayuti चे दीपक चव्हाण हे आमदार आहेत आणि दीपक चव्हाण हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. आमदार दीपक चव्हाण हे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे. 2009 मध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रचना पुनर्रचना झालेली आहे. यापूर्वी phaltan खंडाळा असा हा विधानसभा मतदारसंघ होता. 1995, 1999 ते आणि 2004 असं सलग 3 वेळा phaltan खंडाळा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 2009, 2014 आणि 2019 असं सलग 3 वेळा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दीपक चव्हाण यांनी केलेलं आहे. दीपक चव्हाण यांना निवडून आणण्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका ही महत्त्वाची राहिलेली आहे.
phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या स्थानिक राजकीय गणितांचा विचार केला तर ग्रामपंचायत निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, या निवडणुकीत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणारा राजेगट आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मानणारा खासदार गट, या दोन राजकीय गटांमध्ये स्थानिक पातळीवरती राजकीय लढाई पाहायला मिळते. स्थानिक राजकीय गणितांचा विचार करूनच लोकसभा निवडणुकीत ज्यावेळी माढा लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केली, त्या उमेदवारीला एक प्रकारे स्थानिक राजकीय गणितांच्या विचारातूनच किंवा राजकीय गणितांचा, स्थानिक राजकीय गणितांचा विचार करूनच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोध केला. लोकसभा निवडणुकीत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या राजेगटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात प्रचार केला. त्यामुळे एकंदरीत स्थानिक राजकारणामधील विरोध पाहता आणि लोकसभा निवडणुकीमधील राजे गटाने केलेला विरोध पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपला उमेदवार उतरवण्याच्या दृष्टीनेच खरं तर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पावले टाकताना दिसत आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून माढा लोकसभा मतदारसंघ असो अथवा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असो, या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी खेचून आणण्याचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं. यामध्ये प्रामुख्याने phaltan तालुक्यातील सिंचनाचे प्रश्न असो, रोजगाराचा प्रश्न असो, रस्त्यांचा प्रश्न असो, phaltan लोणंद रेल्वे मार्ग असो, पुणे पंढरपूर महामार्ग असो, असे प्रश्न सोडवण्याचं काम हे त्यांनी केलं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात मध्ये विकास निधी तालुक्यामध्ये आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आणला. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजना आणि विकास निधी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आणला आणि वेगवेगळ्या विकास योजना त्यांनी राबवल्या. त्याचबरोबर devendra fadnavis यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विकास म्हणजे विकास योजना असो अथवा विकास निधी असो, तो मोठ्या प्रमाणामध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये योजना आणि विकास निधी आणण्याचं काम केलं. त्यामुळे एकंदरीत नरेंद्र मोदी यांचं पाठबळ असो अथवा devendra fadnavis यांचं त्यांना असणारा पाठिंबा असो, या पाठिंब्याच्या बळावरती गेल्या 5 वर्षामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपली राजकीय ताकद ही चांगलीच वाढवलेली आहे आणि devendra fadnavis यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच खरं तर satara जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व किंवा प्रभाव वाढवण्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे यशस्वी ठरलेले आहेत. devendra fadnavis यांचे जवळचे सहकारी म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ओळखलं जातं. लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी devendra fadnavis यांनी खरं तर चांगल्या पद्धतीनं रणनीती आखली होती. त्याचबरोबर एक प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार devendra fadnavis यांनी केला, आपली संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. एकंदरीत केंद्रातील आणि राज्यातील नेतृत्वाशी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे सलोख्याचे संबंध आहेत. गेल्या 2-3 महिन्यामध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे चांगलेच सक्रिय झालेले आहेत. गाव भेटीच्या माध्यमातून लोकांशी थेट संपर्क साधण्याचं काम ते करत आहेत. त्यामुळं लोकांच्या जे काही प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, त्यांची चांगली जाण ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना होताना दिसते किंवा ते प्रश्न जाणून घेत आहेत आणि त्याच्यावरती उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. जवळजवळ phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मुलींना 15,000 सायकल वाटण्याचं एक नियोजन त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केलं दिसत आहे आणि जवळजवळ त्यामधील 10,000 सायकलींचं वाटप झालेलं आहे. अर्थातच राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या माध्यमातून 5,000 सायकलींचं वाटप हे मुलींना करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत बांधकाम कामगाराचा प्रश्न असो, कमिन्समधील काही कामगारांचा प्रश्न असो आणि एकंदरीत स्थानिक पातळीवरील जे काही वेगवेगळे प्रश्न असोत, केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना असोत, यामध्ये प्रामुख्याने राज्य सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही, त्याचबरोबर वयोश्री योजना असो अथवा राज्य सरकारने जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत थेट पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न असोत, हे पाहता आणि या योजनांसाठी लोकांचं म्हणजेच लाभार्थ्यांचं केलेलं रजिस्ट्रेशन असो, या माध्यमातून थेट जनतेशी संपर्क साधण्याचं काम हे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे करत आहेत आणि त्यासाठी त्यांचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजेच एक प्रकारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ही वाढती सक्रियता, या वाढत्या सक्रियतेमुळे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठी राजकीय चुरस आपल्याला पाहायला मिळू शकते. अर्थातच येणारी विधानसभा निवडणूक ही दुरंगी होणार की तिरंगी होणार याबाबत सध्या वेगवेगळी मतमतांतरे व्यक्त होताना दिसत आहेत. परंतु ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत राजे गटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात काम केलं ते पाहता आणि एकंदरीत स्थानिक राजकीय स्थानिक राजकारणाचा विचार करता खासदार गट विरुद्ध राजे गट असा जो संघर्ष आहे तो पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जरी महायुतीकडून ही जागा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली तरी सुद्धा त्या विरोधात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपल्या खासदार गटाचा उमेदवार उतरवू शकतात. तशा प्रकारचे संकेत हे त्यांच्याकडून मिळताना दिसत आहेत. त्यामुळं येणारी विधानसभा निवडणूक ही अटीतटीची होऊ शकते. यामध्ये प्रामुख्याने mahavikas aghadi कडून sharad pawar ही नव्या तरुण चेहऱ्याला निवडणुकीत संधी देऊ शकतात. अर्थातच phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून अनेक नेत्यांनी sharad pawar यांच्याकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे, परंतु sharad pawar हे नवा प्रयोग करू शकतात आणि नव्या तरुण चेहऱ्याला संधी देऊ शकतात. अर्थातच हा तरुण चेहरा कोण हे अजून जरी नाव समोर आलं नसलं तरी सुद्धा तो चेहरा प्रभावशाली असेल हे मात्र नक्की. म्हणजे एकंदरीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय लढाई येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ही दुरंगी तसेच तिरंगी सुद्धा होण्याच्या दिशेने ही सध्याच्या घटना घडामोडी घडताना दिसत आहेत. आणि यामध्ये लोकसभा निवडणुकीत जे मताधिक्य म्हणजेच राजे गटाने विरोध करून सुद्धा लोकसभा निवडणुकीत जवळजवळ 18,000 मताधिक्य मिळवण्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर हे यशस्वी ठरले. कारण मागील लोकसभा निवडणुकीत केवळ 1200 मतांचं लीड हे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळालेलं होतं. त्यामध्ये यावेळी घसघशीत वाढ झालेली आहे. त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या खासदार गटाचा आणि त्यांना मानणाऱ्या एकंदरीत कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढलेला आहे. त्यामुळं या phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती त्यांनी खरं तर एक प्रकारे दावा केलेला आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचं चांगलंच पाठबळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळताना दिसते. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे इतर नेते मंडळी, यामध्ये प्रामुख्याने चंद्रकांतदादा पाटील असोत, चंद्रशेखर बावनकुळे असोत अथवा भारतीय जनता पक्षाचे केंद्रातील नेते असोत, त्यांचंही चांगलं पाठबळ हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळताना दिसते. आणि या पाठबळामुळेच खरं तर satara जिल्ह्याच्या राजकारणात असो अथवा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात असो, भारतीय जनता पक्षाचं बळ वाढवण्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खरं तर यश आलेलं आहे, हे नाकारून चालणार नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला इथून पुढच्या काळात जर आपलं राजकीय यश वाढवायचं असेल, मिळालेलं यश म्हणजेच गेल्या 10 वर्षात मिळालेलं राजकीय यश अबाधित ठेवायचं असेल तर सध्या भारतीय जनता पक्षाकडं जे नेते मंडळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून आलेले आहेत, जे भारतीय जनता पक्षामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थिरावलेले आहेत आणि विशेष करून जे devendra fadnavis यांच्याशी जवळीक साधून आहेत अशा नेत्यांना फडणवीस यांना ताकद द्यावी लागेल. विधानसभा निवडणुकीमध्ये devendra fadnavis यांच्यावरती भारतीय जनता पक्षाने महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजेच उमेदवारांचं निवड असो किंवा तिकीट वाटप असो, यामध्ये devendra fadnavis यांचा शब्द हा महत्त्वाचा राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाचा असू शकतो. अर्थातच mahayuti मध्ये ajit pawar त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर कोणती भूमिका घेतात यावरती बरीच गणितं अवलंबून आहेत. परंतु phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत किंवा येणाऱ्या निवडणुकीत phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र अटीतटीचा राजकीय सामना पाहायला मिळेल हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.